बातमी क्रिकेट विश्वातील. भारत विरुद्ध पाकिस्तान मालिका खेळवली जाणार. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात 5 वनडे सामन्यांची मालिका लवकरच खेळवली जाणार आहे. ही मालिका जाहीर झाल्यामुळे चाहत्यांची उत्सुकता वाढली आहे. आज आपण या संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर भारताचा कट्टर प्रतिस्पर्धी असलेल्या पाकिस्तान सोबत टीम इंडिया 5 एक दिवसीय सामन्यांची मालिका खेळणार आहे. तर पहिला सामना 5 तारखेला खेळवला जाईल, दुसरा सामना 7, तिसरा सामना 11, चौथा वनडे 14 आणि मालिकेतील शेवटचा सामना 17 तारखेला खेळवला जाईल. हे सर्व एकदिवसीय सामने दुपारी खेळवले जातील. भारत पाकिस्तान यांच्यात होणारी 5 वनडे सामन्यांची ऐतिहासिक मालिका कोणता संघ जिंकेल याची उत्सुकता चाहत्यांना लागली आहे.